त्यानं लुटला एक एक क्षण, साऱ्या ग्रंथामधलं धन त्यानं लुटला एक एक क्षण. भूचंडूनी वाहिला, भूचंडूनी वाहिला त्याच्या बुद्धीचा रांजण, भूचंडूनी वाहिला त्याच्या बुद्धीचा रांजण, भूचंडूनी वाहिला त्याच्या बुद्धीचा रांजण. कारण अठरा अठरा तासांचा तो ठरणारा जागर, अरे अठरा अठरा तासांचा तो ठरणारा जागर, त्याचा एक नंबर बसे वर्गाच्या बाहेर, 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 त्याचा एक नंबर. हो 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 जीवो ऐका, बसे वर्गाच्या बाहेर त्याचा एक नंबर. ख्यातनाम कवी प्रतापसिंग बोदडे लिहितात आणि काय म्हणतात बांधवांनो, शेवटलं कळवा का, त्याच्या कष्टाचं हे फळ, त्याच्या कष्टाचं हे फळ, नऊ कोटीची चंगळ, त्याच्या कष्टाचं हे फळ, नऊ कोटीची चंगळ, त्याच्या कष्टाचं हे फळ, नऊ कोटीची चंगळ. मग दिला भका सवानाजीन, दिला भका सवानाजीन, दिसे चहूकडे हिरवळ, दिला भका सवानाजीन, दिसे चहूकडे हिरवळ, दिला भका सवानाजीन, दिसे चहूकडे हिरवळ. म्हणून प्रताप सिंगाभिमान धरला, अहो प्रताप सिंगाभिमान धरला तीनांचा नांगर, प्रताप सिंगाभिमान धरला तीनांचा नांगर, त्याचा एक नंबर बसे वर्गाच्या बाहेर, त्याचा एक नंबर बसे वर्गाच्या बाहेर, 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 त्याचा एक नंबर बसे वर्गाच्या बाहेर बस वर्गाच्या बाहेर. क्या बात, बेस लगना चाहिए. क्या बात है जी हो. तुकारामाची गाथा बुडविली ब्राह्मणाच्या हाताने. मित्र हो, तुकारामाची गाथा बुडविली ब्राह्मणाच्या हाताने. बुद्ध चरित्र मिळाला आम्हाला ब्राह्मणाच्या हाताने. शिवाजीचे राज्याभिषेक झाले ब्राह्मणाच्या हाताने. आणि मनुस्मृती जाळली भीमाने ब्राह्मणाच्या हाताने.
मनुस्मृती जाळली भीमाने ब्राह्मणाच्या हातात.
क्योंकि क्योंकि जो भी करना था मेरे भीम ने खुलेआम किया. दोस्तों, जो भी करना था मेरे भीम ने खुलेआम किया. जमाने भर में सबसे बढ़कर अपना नाम किया. कभी ना जिंदगी में भीम ने आराम किया. कोई ना कर सका इतना महान काम किया. और अच्छे अच्छों ने मेरे भीम को सलाम किया.
अच्छे अच्छों ने मेरे भीम को सलाम किया.
छोटासाच विषय आहे. पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृती दहन केलं. त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सोबत दोन ब्राह्मण होते. आणि ही गोष्ट मला आनंदाने सांगितली. मनुस्मृती दहन करण्याकरिता बाबासाहेबांसोबत दोन ब्राह्मण होते. एका ब्राह्मणाचं नाव चित्रे आणि दुसऱ्याचं नाव सहस्रबुद्धे.
मनुस्मृती जाळताना बाबासाहेब विचारतात चित्रेला की हे चित्रे, मनुस्मृतीमध्ये लिहिलं आहे की अस्पृश्यांच्या लोकांनी, अस्पृश्यांनी लोखंडाचे दागिने घालावे, बरोबर आहे का चित्रे? तर चित्रे म्हणतात नाही, तर टरकने असं पान फाडतात आणि त्या होमामध्ये जाळतात. असं एक एक पान फाडून मनुस्मृतीला दहन केलेलं आहे बांधवांनो. तर एका सुंदरसा विषय, बाबासाहेब कसे वागले. हो सुंदरसा विषय आपल्या पदरात येतो. हो साऱ्या जगास लई पटल, साऱ्या जगास लई पटल, हो साऱ्या जगास लई पटल हे भीमाचं वागण. साऱ्या जगास लई पटल हे भीमाचं वागण. हो रिदम रिदम का
साऱ्या जगात लई
नहीं नहीं चालू लगाओ लगाओ भाई. सुंदरसा विषय आपल्या पदरात येत आहोत. बाबासाहेब कसे वागले बांधवांनो. साऱ्या जगास लई पटल, साऱ्या जगास लई पटल हे भीमाचं वागण. साऱ्या जगास लई पटल हे भीमाचं वागण. हो साऱ्या जगास लई पटल हे भीमाचं वागण. साऱ्या जगास लई पटल हे भीमाचं वागण. हो साऱ्या जगास लई पटल हे भीमाचं वागण. बांधवांनो, बाबासाहेब आपल्या लेकरांशी, समाजाशी, या देशाशी कसे वागले ऐकावं. साऱ्या जगास लई पटल, साऱ्या जगास लई पटल हे भीमाचं वागण. साऱ्या जगास लई पटल हे भीमाचं वागण. हो साऱ्या जगास लई पटल हे भीमाचं वागण. ऐका, भीमाचं वागण, भीमाचं वागण शब्दाला जागण. भीमाचं वागण शब्दाला जागण. भीमाचं वागण शब्दाला जागण. भीमाचं वागण, भीमाचं वागण शब्दाला जागण. साऱ्या जगास लई पटलं, हो, साऱ्या जगास लई पटलं हे भीमाचं, साऱ्या जगास लई पटलं हे भीमाचं वागणं, साऱ्या जगास लई पटलं हे भीमाचं वागणं, साऱ्या जगास लई पटलं हे भीमाचं वागणं. ऐका हो. ब्राह्मणाच्या हातून, ब्राह्मणाच्या हातून, ब्राह्मणाच्या हातून मनूला जाळलं, ब्राह्मणाच्या हातून मनूला जाळलं, ब्राह्मणाच्या हातून मनूला जाळलं, ब्राह्मणाच्या हातून मनुस्मृती ज्यावेळेस बाबासाहेब आंबेडकरांनी दहन केली त्यावेळेस दोन ब्राह्मण होते, चित्रे आणि सहस्रबुद्धे. आता जास्त काही सांगत बसत नाही, डायरेक्ट ब्राह्मणाच्या हातून, ब्राह्मणाच्या हातून मनूला जाळलं, ब्राह्मणाच्या हातून मनूला जाळलं, ब्राह्मणाच्या हातून मनूला जाळलं, ब्राह्मणाच्या हातून मनूला जाळलं, छत्रपतीचा बदला घेण, हो छत्रपतीचा बदला घेण हे भीमाचं वागणं, छत्रपतीचा बदला घेण हे भीमाचं वागणं, हो छत्रपतीचा बदला घेण हे भीमाचं वागणं, हो छत्रपतीचा बदला घेण हे भीमाचं वागणं, हो छत्रपतीचा बदला घेण हे भीमाचं वागणं. आहे का? आहे. लंडनची पोरगी, लंडनची पोरगी, लंडनची पोरगी बोले प्रीतीनं, लंडनची पोरगी बोले प्रीतीनं, लंडनची पोरगी बोले प्रीतीनं.
बळीराम सर्वदे.
यांच्याकडून शंभर बक्षीस बक्षीस आले, टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. आणि त्यांचंही काय म्हणणं आहे बांधवांनो, लंडनची पोरगी, लंडनची पोरगी बोले प्रीतीनं, लंडनची पोरगी बोले प्रीतीनं. ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लंडनला शिकायला होते त्यावेळेस एक लुशी नावाची पोरगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर प्रेम करते आणि म्हणते बाबासाहेबांना, मिस्टर आंबेडकर, मला तुमच्याकडून तुमच्यासारखा दिसणारा मुलगा पाहिजे.
त्यावेळेस बाबासाहेब म्हणतात की हे माऊली, तुला माझ्याकडून माझ्यासारखा दिसणारा मुलगा पाहिजे. त्यावेळेस बाबासाहेब त्या माऊलीला म्हणतात की हे माऊले, तूच मला आपला मुलगा मानून घे. कसे होते महामानव, म्हणून म्हणायचं आहे, लंडनची पोरगी, लंडनची पोरगी बोले प्रीतीनं, लंडनची पोरगी बोले प्रीतीनं, लंडनची पोरगी बोले प्रीतीनं, लंडनची पोरगी बोले प्रीतीनं, तिला आई समान बेल, तिला आई समान बेल, हे भीमाचं बाल, तिला आई समान बेल, हे भीमाचं बाल, तिला आई समान बेल, हे भीमाचं बाल. हो कुंभारा परी तू भीमा, समाजाला घडविले. कुंभारा परी तू भीमा, समाजाला घडविले. कुंभारा परी तू भीमा, समाजाला घडविले. स्केल बहुत ऊंची हो गई, काली चार बनाओ. त्याचा दोन कडवे गाऊन टाकतो, काली चार. मुझको मेरे वतन में कोई पहचानता न था. घरापाशी कोणी ओळखत नव्हतं मला की हा कलाकार आहे म्हणून. पण या समाजाची पुण्याई, बाबासाहेबांची पुण्याई, संपूर्ण महाराष्ट्रात एका गीतामुळे नाव आहे माझं. म्हणून ह्या दोन लाईनी ऐका. मुझको मेरे वतन में कोई पहचानता न था, भीमजी के एक गीत ने मुझे मशहूर कर दिया.
भीम जी के इस गीत ने मुझे मशहूर कर दिया.
कौन से गीत ने ताई? बिलकुल कीर्तन ताई, याच्यावरती आपण आवर्जून लक्ष द्या. पैसे नाही दिले तर चला शेवटी शेवटी, पण लक्ष देऊन आवर्जून. माझे दादा बी बी पवार साहेब यांच्यामुळे हा पामर ह्या ठिकाणी आला. तसेच माझे गुरुबंधूनो कीर्तने दादा त्यांच्यामुळे मी इथं आलो. आणि संपूर्ण जेवढेही आपण आहात ताई, तुमच्यामुळे हा पामर ह्या ठिकाणी आला. समाजाच्या भरोशावर जगणार आम्ही पामर आहोत. ऐका बाबा हे गीत ऐका. हो कुंभारा परी तू भीमा, कुंभारा परी तू भीमा, समाजाला घडविले. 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 धिक्कारून गुलामीला, धिक्कारून गुलामीला, बुद्धाकडे वळविले. धिक्कारून गुलामीला, बुद्धाकडे वळविले. धिक्कारून गुलामीला, बुद्धाकडे वळविले. ऐका, दरवाजे केले खुले शिक्षणाच्या भवनाचे, दरवाजे केले खुले शिक्षणाच्या भवनाचे, दूध आम्हा दिले, गुरुमूर्त्या वाघिणीचे तुझ्या कष्टापायी भीमा, तुझ्या कष्टापायी भीमा खूप काही मिळविले. तुझ्या कष्टापायी भीमा खूप काही मिळविले. तुझ्या कष्टापायी भीमा खूप काही मिळविले. आहे का? बावीस प्रतिज्ञेची भीमा तू दीक्षा दिली. बावीस प्रतिज्ञेची भीमा तू दीक्षा दिली. बुद्धाच्या विचारांची भीमा तू शिक्षा दिली. बुद्धाच्या विचारांची भीमा तू शिक्षा दिली. कारण प्रगतीच्या शिखरावरी, प्रगतीच्या शिखरावरी आम्हाला चढविले.
प्रगतीच्या शिखरावरी
प्रगतीच्या शिखरावरी आम्हाला चढविले. शेवट बुद्धाच्या धम्माने केली लई नवलाई. बुद्धाच्या धम्माने केली लई नवलाई. पवार सर, आनंदादा धम्माकडे वळले, भीमा तुझे अनुयायी आहे. सर्व कोट जातीला, सर्व कोट जातीला अमृताने जुळविले. सर्व कोट जातीला अमृताने जुळविले.
अंगारापरी तू भीमा समाजाला घडविले, समाजाला घडविले, समाजाला घडविले.
अतिशय उत्कृष्ट असं गायन केलेलं आहे. टी जी सोनकांबळे यांना विनंती आहे, आपण वर या आणि त्यांचं जे काय दान आहे ते दान देऊन टाका.
ते मध्ये ठेवून त्याच्या एक दोन.
Hello, Vaishalitai Patil M S E B अधिकारी यांच्याकडून या संपूर्ण कार्यक्रमासाठी पाचशे रुपये धम्मदान आलेलं आहे. तेव्हा वानखेडे भाऊंना मी विनंती करते की पाचशे रुपये आपण ताईकडून दान स्वीकारावे. आणि ह्यांच्या आमच्या वैशालीताई पाटील आमच्या तक्षशिला विहार महिला कमिटीच्या आमच्या आधारस्तंभ आहेत. त्यांच्या त्यांच्या सहकार्यामुळे आम्ही या ठिकाणी काम करत असतो.
अरे पट्ट बाजूला रवी.
याचा स्वीकार करावा.
थोडस.
फोन पे म्हणजे तुम्ही देता या लोकांना. Zero nine seven zero one nine double eight.